श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंडोलेकर महाराज यांचे सहा एप्रिलचे प्रवचन संत हे चालते बोलते देवच आहेत व्यवहारात ज्याला चांगले वागता येत नाही त्याला नाही परमार्थ करता येणार व्यवहारात झालेल्या गोष्टींचा मनावर परिणाम होऊ देणार नाही असा निश्चय करावा आणि सद्गुरु आज्ञा प्रमाण मानून तो तडीस न्यावा साधनावर जोर द्यावा स्वत कोण ह्याची ओळख करून घ्यावी भगवंता परते कोणी नाही हे कळले म्हणजे मी कोण हे कळते निर्गुण जरी समजले तरी सगुण नाही सोडू माझ्यामुखी राम आला या परते दुसरे भाग्य ते कोणते हृदयात स्फूर्ती येऊनच आपण बोलतो मग आमच्या मुखात राम आला तर तो हृदयात नाही असे कसे म्हणावे तुम्ही मला उपनिषदामधले सांगा म्हटले तर कसे सांगू ज्याने जे केले तेच तो सांगणार एक गुरु आज्ञा पालन याशिवाय दुसरे काहीच मी केले नाही तर मी दुसरे काय सांगणार संताचा समागम केला म्हणजे आपण मार्गाला लागतो आपण साधूला व्यवहारात आणतो आणि नंतर तो आपल्याशी व्यवहाराने वागला म्हणजे त्याच्याजवळ संपता नाही म्हणून उलट ओरड करतो संत हे देहाचे रोग बरे करीत नसून त्या रोगांची भीती नाहीशी करतात संत हे चालते बोलते देवच आहेत संतांच्या देहाच्या हालचालींना महत्त्व नाही भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार होय हजारो लोक भगवंताच्या नामाला लावणे हेच खरे संतांचे कार्य होय संतांचा कोणताही मार्ग हा वेदांच्या आणि शास्त्रांच्या उलट असणे शक्यच नाही संत सूर्यासारखे जगावर स्वाभाविक उपकार करतात सूर्याचे तेज कमी होते आहे असे शास्त्रज्ञ म्हणतात पण संतांचे तेज मात्र वाढतेच आहे श्रीमंत आई बापांच्या भीत मागताना पाहून आपल्याला त्याचे कीव येते त्याप्रमाणे मनुष्य जन्माला येऊन आपण दुःख करतो हे पाहून संतांना वाईट वाटते एकूण योनी इतक्या आहेत की त्यांमध्ये मनुष्यजन्म येणे कठीण आहे मनुष्यजन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान आहे म्हणून अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा त्यांची कृपा प्राप्त करून घ्यावी संतांनी जो मार्ग आखला त्यावर डोळे मिटून जावे पडण्याची अडखळण्याची भीतीच नाही आपण प्रपंचात इतके खोल जातो की संतांची हाक ऐकूच येत नाही ती ऐकू येईल इतक्या तरी अंतरावर असावे संत वचनावर विश्वास ठेवूया म्हणजे प्रेम लागेलच ते लागल्यावर प्रेम कमी होईल म्हणून संतांची संगत करणे एवढे जरी केले तरी कल्याणच होईल श्रीराम समर्थ संत संगती आणि नामस्मरण यानेच भगवत प्रेम येईल श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोन्दोलीकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ